भारतातले टॉप पाच सर्वात जास्त धोकादायक आजार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातले टॉप पाच सर्वात जास्त धोकादायक आणि जीवघेणे आजार, जे दरवर्षी लाखो लोकांचे प्राण घेतात. ही माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते. नंबर एक, हृदयविकार. भारतात हृदयविकार हा मृत्यूचं सर्वात मोठं कारण मानलं जातं. उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, तणाव, चुकीचा आहार आणि व्यायामाचा अभाव या कारणांनी हा आजार वाढत आहे. दरवर्षी लाखो लोक हृदयविकाराच्या झटकाने मृत्युमुखी पडतात. याचा उपाय म्हणजे हेल्दी डाएट, नियमित व्यायाम, वेळेवर तपासणी आणि स्ट्रेस मॅनेजमेंट खूप गरजेचं आहे. नंबर दोन, कॅन्सर. कॅन्सर ही एक गंभीर आणि अनेक प्रकारांची असलेली आजारांची मालिका आहे. ब्रेस्ट कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर, ओव्हरी, ब्रेन आणि ब्लड कॅन्सर यामुळे दरवर्षी भारतात हजारो मृत्यू होतात. शिवाय उपचार खूप महाग आणि वेळखाऊ असतात. लवकर निदान, योग्य उपचार पद्धती आणि आरोग्यविषयक जनजागृती गरजेची आहे. नंबर तीन, मधुमेह. भारताला diabetes capital of the world असंही म्हणतात. मधुमेह हा एक सायलेंट किलर आहे. सुरुवातीला लक्षण समजत नाही, पण हळूहळू डोळ्यांवर, किडनीवर, हृदयावर परिणाम होतो. याचा उपाय म्हणजे साखर आणि फॅटी आहाराचं प्रमाण कमी करावं, नियमित व्यायाम आणि वेळोवेळी ब्लड शुगर चेक करणं गरजेचं आहे. नंबर चार, क्षयरोग. टीबी म्हणजे क्षयरोग, एक संसर्गजन्य आजार जो फुफ्फुसांवर आघात करतो. भारत हा एक टीबी रुग्णांच्या संख्येने जगात आघाडीवर आहे. खोकला, वजन घटणे, थकवा, ताप ही यांची लक्षणं आहेत. डॉट्स उपचार पद्धती, वेळेवर निदान आणि औषध पूर्ण कोर्स करणे अत्यंत गरजेचं आहे. नंबर पाच, मेंदूज्वर, डेंग्यू, मलेरिया. मलेरिया, डेंग्यू आणि मेंदूज्वर हे आजार प्रामुख्याने पावसाळ्यात पसरतात. डासांमुळे पसरणाऱ्या या आजारांचा प्रादुर्भाव झपाट्याने होतो आणि लहान मुलांमध्ये मृत्यूदरही जास्त असतो. याचा उपाय म्हणजे डासांपासून बचाव, स्वच्छता, वेळेवर हॉस्पिटलमध्ये दाखल होणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे होते भारतातील टॉप पाच धोकादायक आजार, जे वेळीच ओळखले नाही तर जीवघेणे ठरू शकतात. तुम्ही आणि तुमचे कुटुंब सुरक्षित राहावं यासाठी ही माहिती शेअर करा. धन्यवाद.